आपलेच प्रवक्ते एकमेकाच्या विरोधात काय काय बोलतात हे बंद केलं पाहिजे. आणि कोणाला जर बोलायची खुमखुमी आलीच तर पहिल्यांदा आपापल्या नेत्यांना विचारा की मला खुमखुमी आली आहे, मी हे बोलू का? पण मी माझं पाहून घेईल, दुसऱ्याचं काय होईल ते पाहून घेईल, असं चालणार नाही. की आता आपण सगळ्यांनी आपल्या कामाचा प्रवक्ता झालं पाहिजे. बघा, पत्रकारांना हिंदीमध्ये संवाददाता म्हणतात, संवाददाता. तसं आपल्या सगळ्यांना संवाददाता झालं पाहिजे, संवाद साधला पाहिजे, लोकांपर्यंत काम पोचवलं पाहिजे. आणि हे सगळं करत असताना मी सगळ्या पक्षांच्या नेत्यांना विनंती करतो, आपण जर महायुतीमध्ये एकत्रित आहोत, आज आपलाच अनेक वेळा आपापसात विसंवाद दिसतो. आपलेच प्रवक्ते एकमेकाच्या विरोधात काय काय बोलतात हे बंद केलं पाहिजे. आणि कोणाला जर बोलायची खुमखुमी आलीच तर पहिल्यांदा आपापल्या नेत्यांना विचारा की मला खुमखुमी आली आहे, मी हे बोलू का? आणि नेत्यांनी हो म्हटलं तर मग बोलून टाका, मग काही अडचण नाही आहे, तुमची खुमखुमी पूर्ण करून घ्या. पण एक लक्षात ठेवा, आपण एक नाही आहोत हा नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न चाललाय आणि या नरेटिव्हला दुर्दैवाने आपणच बळ देतो, आपणच हिट विकेट होतो, आपणच रनआउट होतो. ही परिस्थिती काही योग्य नाही आहे. जसं दादांनी सांगितलं, तिकीट वाटप कसं करायचं आहे, कोणाला कुठल्या जागा द्यायच्या आहेत, मंचावरचे सगळे नेते मंडळी आहेत, दादा आहेत, मी आहेत आणि आपले माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, सगळ्यांच्या सल्ल्याने त्याचा निर्णय करू. शेवटी आपण जेव्हा युतीमध्ये असतो, सर्वांच्या आशा आकांक्षा असतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, आशा आकांक्षा असल्या तरीही युतीमध्ये प्रत्येक पक्षाला काही ना काही कॉम्प्रोमाइज करावं लागतं आणि कॉम्प्रोमाइजची भूमिका असेल तरच युती टिकत असते. कॉम्प्रोमाइजची भूमिका नसेल तर कुठलीही युती ही टिकत नाही. आणि म्हणून मी माझं पाहून घेईल, दुसऱ्याचं काय होईल ते पाहून घेईल, असं चालणार नाही. असं चाललं तर आपण आपला घात करू. हे लक्षात घ्या की आपल्या समोरचे लोक या विजयाने हुरळून गेले आहेत आणि त्यामुळे ते कुठल्याही प्रकारचं कॉम्प्रोमाइज करायला तयार आहेत. आणि आपण जर आपली ताठी ठेवली, आपण जर मी फक्त माझ्यापुरतं पाहीन, दुसऱ्याचं पाहणार नाही अशा प्रकारची मानसिकता ठेवली, आपण शेख चिल्लीसारखं ज्या झाडावर बसलो आहे त्याचीच फांदी कापायला बसलो तर शेवटी शेख चिल्लीचं काय होतं तेच आपलं होईल. आणि म्हणून आपण सगळे राजकीय नेते आहोत, एकत्रितपणे आपल्याला चालावं लागेल, एकत्रितपणे आपल्याला राहावं लागेल, एकत्रितपणे निर्णय घ्यावे लागतील. एखादा निर्णय आवडला नाही तर तो चार भिंतीच्या आत त्या निर्णयाच्या संदर्भात आपल्याला बोलावं लागेल. आणि म्हणून मला विश्वास आहे की आपण सगळ्यांनी निर्धार केला तर इतकी मजबूत महायुती आहे, 200 पेक्षा जास्त आमदार आहे हो आपल्याजवळ, 200 पेक्षा जास्त, आणि कार्यकर्ते तर इतके आहेत आपण सगळ्यांनी जर निर्धार केला तर निश्चितपणे या ठिकाणी आपण एक चांगला विजय मिळवू.